उद्धव ठाकरेंसोबत जाऊया असं मनसे नेत्यांच्या शिबिरात सूर पाहायला मिळालाय. तर एकशे वीस पदाधिकाऱ्यांपैकी बहुसंख्य पदाधिकाऱ्यांचा उद्धव ठाकरेंसोबत युती करण्याच्या बाजूने कौल आहे. तर तुमच्या मनासारखं करू पण थोडं थांबा असा सबुरीचा सल्ला यावेळी राज ठाकरेंनी दिलाय.
संदर्भात देखील काही कार्यकर्त्यांकडून मागणी झाली असेल.
हो, झालं ना. कार्यकर्ता महत्वाचा कार्यकर्ता प्रश्न तोच होता.
हं, हं.
पण शेवटी कसं असतं की त्या विषयावरती आपला अधिकार आहे, आपल्या साहेबांना काय विचारायला पाहिजे, त्याप्रमाणे त्यांनी विचारलं ते.
हो.
त्याच्यावरती साहेबांनी सांगितलं तो विषय माझ्या अखत्यारीतला आहे, मला थोडा वेळ द्या, तुमच्याशी यथा योग्य वेळ येईल तर निश्चितपणे या विषयावरती मी मला जे काही बोलायचं ते बोलेन.
हं. सर, पण किती किती पदाधिकाऱ्यांची अशी भावना आहे की अ, उबाठासोबत पुढची युती करायची प्रामुख्याने?
महाराष्ट्राची भावना आहे ती, ही भावना महाराष्ट्राची जी भावना आहे ती भावना साहेबांना माहित नाही का?
हं. हं.
सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे राजसाहेबांच्या मनामध्ये असंख्य काही गोष्टी असू शकतात.